तर नमस्कार मित्रांनो, SHIVSHAMBHU YouTube चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत, सर्वांना मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, मी नेहमीच व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो गावाकडील निसर्ग, शेती, सौंदर्य आणि गावाकडील शेती हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये मित्रांनो मी तुम्हाला आपला मकाचा प्लॉट कसा आहे आणि मका कशी आले मित्रांनो हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की मका मित्रांनो कशी आली आहे आपल्या आपल्या शेतामधील. बघा मित्रांनो, पूर्णपणे मकाचा प्लॉट आपला पूर्णपणे पूर्ण त्या टोकापर्यंत आहे. तर मित्रांनो नक्की बघा. तर मित्रांनो आपली शेतामधील मका कशी आहे आणि मित्रांनो मकाची उंची आणि मकाची काळोखी अतिशय चांगल्या पद्धतीने आले. मित्रांनो यावेळी पाऊस थोडा थांबला असल्यामुळे आपण विहिरीचे पाणी आणि मकाला पाणी दिले आहे. तर मित्रांनो येणाऱ्या काळात पुढील 2-3 दिवसात पाऊस पडेल अशा आशा आशा आहे. आणि मित्रांनो हेच नेहमी शेतकऱ्याला बघायला आवडत असते. तर मित्रांनो आपल्या ब्लॉगला, आपल्या शेतकरी मित्राला तुम्ही नक्की सपोर्ट करताला अशी मी आशा बाळगतो मित्रांनो. आणि तुम्ही मला नक्की मित्रांनो सपोर्ट करा. मी नेहमी तुम्हाला गावाकडील शेती, निसर्ग तुम्हाला नेहमी दाखवत राहीन. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या SHIVSHAMBHU YouTube channel मित्रांनो नक्की सबस्क्राईब करून नक्की आपल्या शेतकरी भावाला सपोर्ट करा. गावाकडील तुम्हाला इतर गोष्टी, <clears throat> गावाकडील कामे, पुन्हा गावाकडील गायींचा व्यवसाय तर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून नक्की इथून पुढे व्हिडिओमध्ये दाखवत राहीन. तर मित्रांनो मला नक्की तुम्ही सपोर्ट करा अशी आशा बाळगतो. मित्रांनो सर्वांना पुन्हा एकदा मनापासून नमस्कार करतो आणि मी आता व्हिडिओ स्किप करतो. धन्यवाद.